मुलं कडधान्य खात नाहीत, tiffin ला दिल्यास आवडीने मुलं tiffin संपवत नाहीत, तसाच tiffin माघारी येतो. मुलांच्या शरीरात पौष्टिक पदार्थ खूप कमी प्रमाणात जातात, तर असा पदार्थ बनवा की मुलं tiffin आवडीने संपवतील. त्यासाठी एक वाटी मोड आलेले मूग घेतले, त्याच्यात 4 लसूण पाकळ्या, अद्रक, 7 तिखट हिरव्या मिरच्या, तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घ्या, 1 चमचा जिरे, चवीनुसार मीठ, मोठे 2 चमचे बेसन पीठ, पाव चमचा हळद पूड, आवडीनुसार कोथिंबीर आणि लागेल तसं पाणी घालून अगदी बारीक पीठ दळून घ्यायचं आहे. हे पहा, या प्रकारे डोशांना बनवतो अगदी तसंच पीठ बनवून घेत. नंतर पॅन गरम झाल्यावर त्याच्यात पीठ पसरवून थोडंसं बाजूनी तेल सोडून दोन्ही बाजूनी सोनेरी भाजून घेतलं. छान असा पौष्टिक मोड आलेल्या मुगाचं धिरडं तसे डोसा बनवून तयार झाला. खोबऱ्याच्या चटणीसोबत खाण्यास द्या, मुलं tiffin आवडीने संपवतील. आज बनवली tiffin साठी झटपट अवघ्या 15 मिनिटात तयार होणारी recipe. तर त्यासाठी कुकरमध्ये 2 चमचे तेल घेतलं. तेल गरम झाल्यावर पाव चमचा मोहरी तडतडली की याच्यात खडे masale घातले. उभा पातळ बारीक चिरलेला कांदा, कढीपत्ता, टोमॅटो घातला. कांदा टोमॅटो चांगला भाजल्यावर याच्यात गाजर, वाटाणा, तोंडली, फ्लॉवर, बटाटा अशा मिक्स भाज्या घातल्या. भाज्या तुमच्या आवडीनुसार कोणत्याही घ्या. 2 चमचे ओलं खोबरं, मिरची, अद्रक, लसण, जिरे घालून यांचं जाडसर वाटण घातलं. पाव चमचा हळद पूड घालून भाज्या मसाल्यात चांगल्या परतून 2 वाटी तांदूळ आणि अर्धी वाटी तुरीची डाळ घेऊन स्वच्छ धुवून घालायचे आहे. सर्व चांगलं मिक्स करून तांदळाच्या दुप्पट पाणी ओतलं. आता इथे मी खिचडी पुलाव भात बनवणार आहे, त्यामुळे थोडं पाणी जास्तच ओतायचं आहे. चवीनुसार मीठ घालून झाकण लावून 2 शिट्ट्या होऊन दिल्या. नंतर कुकर थंड झाल्यावर छान असा मऊसूत खिचडी पुलाव भात बनवून तयार झाला. असा मऊसूत खिचडी भात आणि त्याच्यावर गरमागरम तूप घालून खाण्यास घ्या, खूप छान. आता डब्याला काय द्यायचं हा रोज सर्वांना प्रश्न पडतो. तर आज मी tiffin साठी बाउलमध्ये 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलं, त्याच्यात चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा साखर घातली. सर्व जिन्नस एकजीव करून थोडं थोडं पाणी ओतत पीठ पातळ बनवून घेतलं. इथं मला 1 वाटी पिठाला 2.5 वाटी इतपत पाणी लागलं. पाण्याचं प्रमाण थोडंफार कमी होऊ शकतं, हे सर्वस्वी तांदळावरती अवलंबून आहे. नंतर पॅन गरम झाल्यावर पाण्याचा शिंतोडा देऊन कॉटनच्या कपड्याने पुसून तयार बॅटर ओतलं. खूप छान जाळी पडली आहे. मिनिटानंतर छान असं घावण सोलल्यासारखं निघालं आहे. आता दुसऱ्या पद्धतीने एक बनवलं आहे. तव्यामध्ये अगदी बारीक चिरलेला कांदा स्प्रेड केला आणि तयार बॅटर वरून पसरवून घेतलं. हे पहा, खूप छान कांद्याचं घावण ही बनवून तयार आहे. tiffin मध्ये बटाट्याची भाजी आणि तांदळाच्या पिठाचं घावण दिले. तांदळाचे घावण खूप छान बनवून तयार झालेत आणि झटपट बनणारी recipe आहे. tiffin मध्ये मुलांना कडधान्याची भाजी दिली की tiffin तसाच माघारी येतो. तर असा चटपटीत पदार्थ बनवा, मुलं कडधान्यही खातील आणि tiffin संपवून आणतील. तर त्यासाठी 1 वाटी मोड आलेली मटकी मिक्सरमधून ओबडधोबड वाटून घेतली. एका पसरट भांड्यात वाटलेली मटकी, 2 बटाटे शिजवून स्मॅश केलेली घेतली, 4 तिखट मिरच्या, लसूण अद्रक यांचं 1 चमचा वाटण घातलं, पाव चमचा हळद पूड, बारीक चिरलेला कांदा, 2 चमचे लाल तिखट, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा जिरे, 2 चमचे बारीक रवा, 3 चमचे तांदळाचं पीठ, चवीनुसार मीठ घालून सर्व जिन्नस एकजीव करून याचा गोळा बनवून घेतला. नंतर हव्या त्या आकारात टिक्की बनवून तेल गरम झाल्यावर डीप फ्राय करून घ्यायचे आहेत. हे पहा, खूप छान मोड आलेल्या मटकीचे कटलेट बनवून तयार झाले. हे कटलेट tiffin मध्ये टोमॅटो केचप सोबत खाण्यास द्या. खूप आवडीने मुलं tiffin संपवतील.
मुलांच्या tiffin ला वाटाण्यापासून असा चटकदार पदार्थ बनवा. त्यासाठी अर्धा वाटी ओला वाटाणा मिक्सरमधून ओबडधोबड वाटून घेतला. नंतर 1 चमचा तेल गरम झाल्यावर मोहरी, जिरे, एक मिरची बारीक चिरून घेतली. मध्यम आकाराचा कांदा अगदी बारीक चिरून हलकासा भाजून घेतला. कांदा भाजल्यावर त्याच्यात वाटलेला वाटाणा घालायचा आहे. पाव चमचा हळद पूड, 2 चमचे बेसन, 2 चमचे लाल तिखट, 1 चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर घालून सर्व जिन्नस चांगले परतून झाकण लावून मिनिटभर वाफलवून घ्यायचं आहे. नंतर हव्या त्या आकारात उंडा घेऊन प्लेन चपाती लाटून घे आणि तयार स्टफिंग सगळीकडे स्प्रेड करून या प्रकारे 4 उभे काप देऊन घ्यायचे आहेत. नंतर एका कापाचा एक रोल करून नंतर दुसऱ्या कापावरती उभा रोल ठेवून मी video मध्ये दाखवल्याप्रमाणे सर्व एकत्र रोल करून घ्यायचे आहेत. याच्यावर हलकासा प्रेस देऊन पीठ भरभरून पराठा लाटून घेऊन दोन्ही बाजूंना तेल किंवा तूप लावून चांगला सोनेरी होईपर्यंत भाजून घेतला. छान असा वाटाणा पराठा बनवून तयार झाला. असा पराठा नक्की ट्राय करून पहा. आज समूच्या tiffin मध्ये तिच्या आवडीचा पदार्थ दिला. असा तिच्या आवडीचा tiffin दिला की सर्व tiffin संपवून येते. 2 बटाट्यांच्या वरची साल काढून चिप्सच्या साहाय्याने चकत्या पाडून घेतल्या, म्हणजे चकती जाड पातळ बनत नाही, एकसारखी पडली जाते. पॅन गरम झाल्यावर त्याच्यात चमचाभर तेल सोडून सर्व बटाट्याच्या चकत्या स्प्रेड केल्या. नंतर मिनिटानंतर चकत्या उलटवून वरून चवीनुसार बारीक मीठ, तिखट, हळद पूड, गरम मसाला घालून चांगलं मिक्स केलं आणि झाकण लावून मंद आचेवर चकत्या वाफलवून घेतल्या. छान अशा बटाट्याच्या काचऱ्या बनवून तयार झाल्या. तसेच पॅनमधील काचऱ्या काढून प्लेन लच्छा पराठा बनवून त्याच तव्यात टाकून दोन्ही बाजूनी तेल लावून भाजून घेतलं. तव्याला काचऱ्यांचा मसाला लागलेला तोही पराठ्याला लागून छान असा पराठा बनला आणि tiffin मध्ये बटाट्याच्या काचऱ्या आणि लच्छा पराठा दिला. आज बघा tiffin सगळा फस्त करून येते. मुलांच्या डब्यासाठी, नाश्त्यासाठी किंवा रात्रीच्या जेवणासाठी मी असं हलकं फुलकं पण पौष्टिक असं बनवते. तर त्यासाठी मी 2 वाटी मूग डाळ 5 ते 6 तास पाण्यात भिजवून घेतली. मिक्सरमध्ये भिजलेली डाळ, 5 तिखट हिरव्या मिरच्या, तिखट तुमच्या आवडीनुसार घ्या, सोललेली लसणाची 1 गड्डी, 1 चमचा जिरे, अर्धा चमचा हळद पूड, चवीनुसार मीठ घालून पाणी ओतून डोशांना बनवतो अगदी त्याप्रमाणे पीठ बनवून घेतलं. पॅन गरम झाल्यावर पीठ पसरवून खरपूस भाजून घेतलं. छान असे मूगडाळीचे पौष्टिक असे डोसे बनवून तयार आहेत. हे डोसे खोबऱ्याच्या चटणीसोबत खाण्यास खूप छान लागले जातात.